आधी गार्बेज डेपो रोडच्या उखडलेल्या रस्त्याचे दुरुस्ती काम करा आणि नंतरच तुमची मशिनरी इथून हलवा, असा सज्जड दमच माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी गार्बेज डेपोमध्ये बायोमायनिंग करणाऱ्या ठेकेदाराच्या कामगारांना दिला.
एवढं नुकसान, नगरपालिकेचं नुकसान झालंय ना. एवढी मोठी मशीन तुम्ही रस्त्यावरून न्यायला परमिशन आहे? तुम्ही कशी नेता एवढी मोठी मशीन? आणि तुला येऊन सकाळी सांगितलं नाही ना यांनी हलवायचं नाही.
सावलीत फक्त इथं सावलीत आणून बघतो मी काय.
हा, नाही नाही, आता इथून गाडी हलवायची नाही, बॉन्ड करायचा शिवनशी आणि नंतर हलवी. तुमच्या मालकाला बोलवा फोन करून.
कणकवली नगरपंचायतच्या माध्यमातून गार्बेज डेपोमध्ये बायोमायनिंग काम करण्यासाठी पुणे येथील ठेकेदाराने पोकलँड माउंट केलेली मशिनरी ट्रेलरमधून आणली. मात्र गार्बेज डेपोकडे जाणाऱ्या डांबरी रोडवरून पोकलँड माउंट केलेली अवजड मशीन ठेकेदाराने नेली आणि संपूर्ण डांबरी रस्ताच उघडून टाकला. हे समजताच समीर नलावडे यांनी आक्रमक होत तात्काळ प्रभारी सीओ खत्री यांच्याशी संपर्क साधला. संबंधित ठेकेदाराने हलगर्जीपणाने डांबरी रोडवरून पोकलँड मशीन नेली आणि त्यामुळे पोकलँडच्या ब्लेडमुळे डांबरी रस्ता उखडला आहे. या ठेकेदाराकडून रस्ता पूर्ण दुरुस्त करण्याचा करारनामा करून घ्या आणि नंतरच त्याच्या मशिनरी इथून न्यायला द्या, अशी मागणी सीओकडे केली. माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, माजी नगरसेवक अभि मुसळे, किशोर राणे, बंडू गांगण यांनी घटनास्थळी जात उखडलेल्या गार्बेज डेपोची पाहणी केली. गार्बेज डेपो रोडचे डांबरीकरण व मजबूतीकरणचे काम नगरपंचायतच्या माध्यमातून 2 वर्षांपूर्वी लाखो रुपये खर्चून करण्यात आले होते. अत्यंत सुस्थितीत असलेल्या या डांबरी रोडवर पोकलँड माउंट केलेली अवजड मशिनरी चालवून ठेकेदाराने हलगर्जीपणा करत डांबरी रस्ता उखडला. मुळात पोकलँड मशीन ही डांबरी रोडवर चालवायला RTO परवानगी देत नाही. कच्चा रस्ता अथवा मातीकाम करण्यासाठी तसेच अन्य कामासाठी पोकलँड मशीन वापरले जाते. असे असताना डांबरी रोडवरून पोकलँड मशीन ठेकेदाराने चालवलीच कशी, असा सवालही उपस्थित होत आहे.
एवढं नुकसान, नगरपालिकेचं नुकसान झालंय ना. एवढी मोठी मशीन तुम्ही रस्त्यावरून न्यायला परमिशन आहे? तुम्ही कशी नेता एवढी मोठी मशीन? आणि तुला येऊन सकाळी सांगितलं नाही ना यांनी हलवायचं नाही.
सावलीत फक्त इथं सावलीत आणून बघतो मी काय केलं.
हा, नाही नाही, आता इथून गाडी हलवायची नाही, बॉन्ड करायचा शिवनशी आणि नंतर हलवी. तुमच्या मालकाला बोलवा फोन करून.
कुठे ह्या हा?
ऑपरेटर लोड करून गेला.
गेला. हा, म्हणजे जो ऑपरेटर म्हणजे ऑपरेटर लक्ष दिली काय यांनी समजा कोण येते ना ऑपरेटरला मशीन आणताना.
तुम्ही मालकाला निरोप दिला ना?
ऑपरेटर कुठे गेला?
सांगितलं मी.
तुम्हाला सांगितलंय ना, मी सांगून गेलो ना. सीओ साहेब आणि आमच्या नगरपंचायतचे अधिकारी आल्याशिवाय तुम्ही जागेवरून हलवायची नाही. इथून का हलवली तुम्ही?
अहो साहेब, तिथं ऊन आहे ते, त्यासाठी मी सावलीत लावली इकडे गाडी.
तुझं सगळं शूटिंग घेतलेलं आहे ना तुझ्या.
नंबर घेतलेला नाही तर उगाच हे बघ, दंड होणार ह्याला.
काय?
अहो, जायचं असतं तर मी काही गेलो असतो.
नाही नाही, गेलास तर तुझ्या गाडीसहित तुला केस होणार आणि मग इथे फेरी मारावी लागेल.
जायचं असेल म्हणजे तुला मशीन सहित तुला आणलं असतं.
अहो नाही, पण साईडलाच फक्त घेऊन उभा.
काल गार्बेज डेपोजवळ बायोमायनिंगचं काम सुरू करण्यासाठी एक मशीन आली होती आणि ती मशीन मला वाटतं गाडीने चढत नसल्यामुळे कॉन्ट्रॅक्टरने किंवा त्याच्या ऑपरेटरने चुकीच्या पद्धतीने, म्हणजे रणगाडा जसा असतो तशी ती मशीन आहे, ती चुकीच्या पद्धतीने त्यांनी आपल्या रस्त्यावरून गार्बेज डेपोकडे खाली नेण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यामध्ये कणकवली नगरपंचायतचा जो गार्बेज डेपोकडे जाणारा रस्ता होता तो पूर्णपणे उखळला आहे.
खाली आहे.
आणि त्याच्यामुळे मी उपनगराध्यक्ष, माझे उपनगराध्यक्ष, सगळे नगरसेवकांनी आम्ही मुख्याधिकाऱ्यांना कालच संपर्क साधला. मुख्याधिकारी म्हणाले मंगळवारी, म्हणजे जेव्हा ऑफिस वर्क असेल मंगळवारी मी येतो, आपण मंगळवारी रीतसर त्याला नोटीस काढू. त्यातपूर्वी आपण आता येऊन जो मशीन ती जो घेऊन जात होता कंटेनरमधून तो आपण अडवलेला आहे. त्या ड्रायव्हरशी आम्ही बोलणं केलेलं आहे, त्यांच्या गाडीचे फोटो काढलेले आहेत आणि जोपर्यंत रीतसर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही ही गाडी त्यांची अडवलेली आहे. मुख्याधिकारी उद्या येतील, रीतसर त्या कॉन्ट्रॅक्टर मला वाटतं पुण्याचा आहे तो, रीतसर त्याला नोटीस काढून जो आमचा नगरपंचायतचा गार्बेजला डेपोला जाणारा रस्ता आहे त्याचा पूर्ण खर्च घेतील, त्याच्याकडून काय ते बॉन्ड किंवा त्यांची प्रोसिजर मुख्याधिकारी करतील आणि त्याच्यानंतरच आम्ही ती मशीन सोडणार आहोत. त्याच्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आम्ही हे जोपर्यंत आम्हाला रस्ता करून देत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.
आम्ही कणकवलीवासियांचा गार्बेज डेपो रोड पूर्ववत व्हावा यासाठी ठोस पावले उचलली, केवळ मीडियात स्टंटबाजी केली नाही, असा टोला माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे यांनी माजी विरोधी गटनेता सुशांत नाईक यांना लगावला.
एखाद्या गोष्टीचा इश्यू करण्यापेक्षा खराब झालेला रस्ता कसा होईल, तो चांगल्या पूर्ववत पदावर कसा येईल हे बघणं महत्त्वाचं होतं आणि त्यासाठीच आम्ही या बाबतीतली कारवाई केली आहे. फक्त पेपरबाजी करून कुठचा तरी इश्यू करून तो मशीन घेऊन गेला असता आणि यावर जी काय मागणी केली पाहिजे होती काही जणांनी ती न करता फक्त इश्यू करण्याचा प्रयत्न केला. ठोस कारवाईसाठी आम्ही पूर्णपणे नगराध्यक्ष असतील आणि आमचे सर्व सहकारी असतील यांनी प्रशासनाशी प्रभारी सीओंशी संपर्क साधलेला आहे आणि त्याबाबत सीओ बाहेरगावी असल्यामुळे उद्या तातडीने आल्यानंतर याबाबतची सर्व काही प्रशासकीय प्रोसिजर झाल्याशिवाय आणि पूर्णपणे रस्ता करण्याच्या बाबतीतला त्या कॉन्ट्रॅक्टरकडून बॉन्ड असेल किंवा ॲग्रीमेंट असेल हे करून घेतल्याशिवाय ती मशीन असो किंवा ती पुढील कारवाई असो ती झाल्याशिवाय आपण काही कुठच्याही परिस्थितीत या रस्त्याला हा रस्ता पूर्ववत करून घेतल्याशिवाय राहणार नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.